गुणवत्तेच्या बाबतीत नेहमीच आघाडीवर असलेल्या सुयश विद्यालयाने पुन्हा एकदा आपला दबदबा कायम राखला आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेत सुयश विद्यालयातील तब्बल सात विद्यार्थ्यांनी राज्य गुणवत्ता यादीत स्थान पटकावले आहे. हे यश निश्चितच कौतुकास्पद आहे. या अतुलनीय यशाबद्दल बोलताना सुयश विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष शिवदास नलवडे म्हणाले की, या सात गुणवंतांपैकी एक आहे कुमारी श्रावणी देशमुख. तिला तीनशे पैकी दोनशे ऐंशी गुण मिळाले असून तिने राज्यात आठवा तर जिल्ह्यात पाचवा क्रमांक मिळवला आहे. विशेष म्हणजे तिने गणितात शंभर पैकी शंभर आणि इंग्रजीमध्ये पन्नास पैकी पन्नास गुण मिळवले आहेत. नलवडे सरांच्या मार्गदर्शनाखालीच हे यश संपादन झाले आहे.
सुयश विद्यालयातील जे सात यशवंत राज्याच्या गुणवत्ता यादीत आले, त्यापैकी तिसरा गुणवंत कुमारी श्रावणी देशमुख हे राज्य गुणवत्ता यादीत पाचव्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेले आहे. तिला तीनशे पैकी दोनशे ऐंशी गुण मिळालेले आहेत. जिल्ह्यात श्रावणीचा पाचवा क्रमांक आहे. तिलाही श्रावणीनंही गणितामध्ये शंभर पैकी शंभर गुण मिळवलेले आहेत आणि इंग्रजीमध्ये पन्नास पैकी पन्नास गुण मिळवलेले आहेत. बुद्धिमत्तेमध्ये साक्षीला ब्याण्णव गुण प्राप्त आहेत. या उत्तुंग यशाबद्दल साक्षीचं रोख पाच हजार एक रुपया बक्षीस आणि क्लास वन ऑफिसर सारखा तिचा सत्कार करण्यात येत आहे. तिच्या पुढील शिक्षणासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या यशाबद्दल श्रावणीने सांगितले की नो टेन्शन बी अटेन्शन हा सरांनी दिलेला मंत्र तिला खूप उपयोगी पडला. तिच्या यशाचे सर्व श्रेय ती शाळेचे संस्थापक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि आईवडिलांना देते. तिच्या आईवडिलांनी नेहमीच तिला पाठिंबा दिला आणि "Slow but steady wins the race" या वाक्याने तिला सतत प्रेरणा दिली.
नमस्कार, माझे नाव श्रावणी अमोल देशमुख. मी राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस या परीक्षेत दोनशे ऐंशी गुण प्राप्त करत राज्यात आठवी तर जिल्ह्यात पाचवी आलेली आहे. याबद्दल मला फार आनंद झाला. माझ्या या यशाचे सर्व श्रेय अ, शाळेचे संस्थापक माननीय श्री नलवडे सर, शाळेचे मुख्याध्यापक मंडलिक सर, तसेच सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या आईवडिलांना जाते. शाळेचे संस्थापक यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाचा हेतू एकच होता की मुलांनी कोणतेही टेन्शन न घेता सातत्याने अभ्यास करावा. नो टेन्शन बी अटेन्शन हे वाक्य मला फार आवडले त्यांचं. त्यांच्या या वाक्याने मी प्रेरित झाले आणि मला यशाकडे वाटचाल करण्यास एक नवी दिशा मिळाली. तसेच कोणतीही स्पर्धा परीक्षा द्यायची म्हटलेच तर प्रत्येक टाईपचा, प्रत्येक प्रकारच्या प्रश्नाचा डीपमध्ये अभ्यास करावा लागतो आणि हा अभ्यास माझ्या सर्व शिक्षकांनी अतिशय लक्षपूर्वक आमच्याकडे वैयक्तिक लक्ष देत पूर्ण करून घेतला.
को- कोणतीही परीक्षा द्यायची म्हणलेस तर टेस्ट सिरीज आल्याच आणि या टेस्ट सिरीज म्हणल्यावर कमी जास्त मार्क्स पडलेच. कधी मला कमी मार्क्स पडले किंवा कधी जास्त पडले तर माझ्या आईवडिलांनी कधी माझ्यावर दबाव टाकला नाही. कमी मार्क्स पडले तर कधी खचू नको आणि जास्त पडले तर कधी हुरळून जाऊ नको, असेच ते मला म्हणत. त्यांनी मला सतत पाठिंबा दिला. त्यांचे एवढेच म्हणणे होते की slow but steady wins the race. तू सातत्याने प्रयत्न कर, यश तुझ्याच जवळ आहे. तर सर्वांच्या मार्गदर्शनामुळे मी हे आज यश प्राप्त करू शकले. त्यामुळे मी मनापासून सर्वांचे धन्यवाद मानते. Thank you.
श्रावणीच्या या यशाबद्दल तिचे वडील अमोल देशमुख यांनीही आनंद व्यक्त करत शाळेचे, मुख्याध्यापकांचे आणि शिक्षकांचे आभार मानले. सुयश विद्यालयाने दिलेले दर्जेदार शिक्षण आणि योग्य मार्गदर्शनामुळेच विद्यार्थ्यांना असे घवघवीत यश प्राप्त करता आले आहे. श्रावणीच्या या यशाबद्दल तिचे अभिनंदन आणि तिच्या पुढील वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अमोल सुंदरराव देशमुख. माझी मुलगी श्रावणी अमोल देशमुख हिने स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस यावर्षी राज्यामध्ये दोनशे ऐंशी गुण मिळवून अ, राज्यात आठवा क्रमांक व जिल्ह्यामध्ये पाचवा क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन. स- शाळेचे अ, सर्वे सर्वा मान्य श्री नलवडे सर व शाळेचे मुख्याध्यापक श्री मंडलिक सर ये- व सर्व शिक्षकांचे मी खूप खूप आभार मानतो.
ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया. नमस्कार.